वर्धा पोलीस भरती 2024 जी काल पेपर झालेला आहे 7 जुलैला, त्यामध्ये विचारलेला प्रश्न बघा. एक दुकानदार एक वस्तू काही किमतीला विकायची मनाशी ठरवतो आणि वस्तूची किंमत त्याने ठरवलेल्या किमतीपेक्षा 30% वाढून छापतो. वस्तू विकताना ग्राहकास 20% सूट देतो, तर दुकानदाराला त्याने ठरवलेल्या किमतीपेक्षा किती टक्के अधिक किंमत मिळते ते काढा. बघा, दुकानदार लोक आपल्याला असेच ठगवत असतात, जे तुम्हाला समजायला पाहिजे की कधी सूट दिलेली ते ॲक्च्युली सूट नसते, त्याने त्याचा प्रॉफिट ब्रिफिट सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट करून काढलेलं असतं. तरी पण आपल्याला काय घेणं देणं जाऊ द्या, आपल्याला गणितं सोडवायचं आहे. ह्याला तुम्ही 3-4 पद्धतीनं सोडू शकता. मी सगळ्या ट्रिक 2-3 ट्रिक सांगतो आणि त्यानंतर कन्सेप्ट सांगतो. बघा, पहिले तर A plus minus A plus minus B plus पकडा, इथे प्लस मायनस ए गुणीला प्लस मायनस प्लस मायनस बी भागीला 100, हा एक फॉर्म्युला झाला. आता इथे थोडंसं कन्फ्युजन होईल तुमचं. Plus A B plus minus जे काय असेल ते, ठीक आहे, भागीला 100. तर प्लस म्हणजे काय, वाढ झाली असेल तर प्लस घ्यायचा, वाढ असेल तर प्लस घ्यायचा, आणि घट किंवा सूट दिली असेल, इथे नफा पण घेऊ शकता तुम्ही. वाढ किंवा नफा झालेला असेल तर प्लस चिन्ह घ्यायचं, घट झाली असेल किंवा सूट दिली असेल तर वजाचं चिन्ह घ्यायचं. ए म्हणजे जे काही वाढ झाली पहिल्या केसमध्ये तर 30 आपण अधिकमध्ये घेतला, म्हणजे काहीच चिन्ह नाही लिहिलं. आता नंतर काय झालं की त्याने ग्राहकास विकताना 20% सूट दिली, म्हणजे वजाचं चिन्ह घ्यायचं, सूट दिली वजाचं चिन्ह घ्यायचं, किती 20, अधिक लिहिला, ठीक आहे. ए प्लसमध्ये होता जो की 30 होता, गुणीला बी काय होता वजा 20 होता, कारण की सूट होती, ठीक आहे, भागीला 100. हे एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य, हा एक शून्य, दोन्ही शून्य घटलेले. इथे किती राहिले 30 वजा 20 प्लस 3 दोन्ही 6, पण कशावाले वजाचे 6, अधिक गुणीला वजा किती होतात वजा होतात, आणि 30मधनं 20 गेले तर 10 राहतात, ठीक आहे. 30मधनं 20 गेले 10 राहिले, ह्या दोन्हीचा गुणाकार केला म्हणजे प्लस आणि वजाचं तर वजा येतो, वजा 6 बरोबर येतं 4%, आणि हे प्लसमध्ये आलेलं आहे म्हणून त्याला काय होणार, नफा होणार किंवा अधिक किंमत मिळणार, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 हे तुमचं उत्तर आहे. ही झाली एक मेथड. दुसरी मेथड काय की पहिले काय केलं त्याने 130ला विकलं, समजा त्याचे 100 रुपये होते तर त्याने काय केलं 130ला विकलं, म्हणजे गुणीला 130 भागीला 100. नंतर काय केली 20% डिस्काउंट दिलं, म्हणजे काय 80 100 वजा 20 म्हणजे 80 भागीला 100. तर हे 2 शून्य घटले, हे 2 शून्य घटले, हे 2 शून्य घटले, हे 2 शून्य घटले. ठीक आहे, तर इथे किती झाले? 104 रुपये. म्हणजे पहिले जर त्याची किंमत किती असेल 100 रुपये, तर त्याला आता कितीला विकला आहे? 100 रुपये किंमत असेल तर त्याने 104ला विकला आहे, म्हणजे 4 रुपये अधिकने विकला आहे. कशावरती? तर इनिशियल म्हणजे जे खरेदी किंवा मनाशी ठरवलेली किंमत, ही मनाशी ठरवलेली किंमत गुणीला आता टक्केवारीमध्ये काढतो म्हणून गुणीला 100 करत आहे ना की या प्राईससाठी 100 करत आहे. ठीक आहे, तर काय झाला? 4%. असं दुसरी एक मेथड झाली. तिसरी मेथड काय आहे की 10%, 30% म्हणजे काय? 10वरती 3 रुपये म्हणजेच किती? 13 रुपये. त्यानंतर 20% सूट देतो म्हणजे 5 रुपयावरती 1 रुपया सूट देतोय, म्हणजे काय 50 रुपये जर असेल तर 52 रुपयाला विकतोय, म्हणजेच किती रुपये? तर 2 रुपये नफा काढतोय किंवा 2 रुपये अधिकने विकतोय. कशावरती? तर ह्या 50 रुपयावरती गुणीला 100 बरोबर किती येणार आहे? तर बरोबर येणार आहे 4%. आता तुम्हाला जी मेथड योग्य वाटते ती एक सॉल्व करा. आणि आता कन्सेप्ट बघूया, ह्याच्या मागे कन्सेप्ट काय आहे. ठीक आहे, कन्सेप्ट समजला नाही तर गणित तुम्हाला कधीच कळायचं नाही. ट्रिक तर भलेही तुम्ही किती करा काय अर्थ नाही आहे, पण कन्सेप्ट समजणं खूप महत्त्वाचं आहे. काही काही जणांच्या घशात अडकतो ना कन्सेप्ट, तशा प्रकारचं कन्सेप्ट हा खूप महत्त्वाचा आहे. ज्याला PhD करायची नसेल, शिकायचं नसेल, त्यांनी आपला इथून व्हिडिओ स्किप केला तरी चालेल, काही घाई नाही आहे, काही तुम्हाला गोष्टी समजून घ्यायची गरज नाही आहे. तुम्हाला जास्त डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं तर तुम्हाला वाटतं की सर जास्तच हार्ड सांगतात, ते तुमच्यावरती आहे. ठीक आहे, आता बघा गणित काय दिलेलं आहे. समजा मी 10 किंवा 100 रुपयाची गोष्ट घेतली आहे, 100 रुपयाची गोष्ट घेतली आहे, त्यावरती मी काय केलं 30% ही मनाशी ठरवलेली किंमत, मनाशी मी विचार केला होता की मनाशी ठरवलं मी की ही किंमत आहे 100 आणि त्यावरती मला काय करायचं आहे 30% नफा काढायचा आहे, 30% सॉरी अधिक किंमत लावायची आहे. म्हणजेच काय करणार मी, ह्याचे 30% म्हणजे 30 रुपये, म्हणजे 130 रुपये काय होणार आहे माझी छापील किंमत. बघा परत एकदा सांगतोय, 100 रुपये मी मानलं की मनाशी किंमत आहे ती 100 रुपये, पण त्यावरती काय करायचं आहे मला ह्या किमतीपेक्षा 30% वाढून छापायची किंमत, म्हणजेच 100चे 30% वाढवले मी, किती झाले 100चे 30% म्हणजे 30च रुपये, म्हणजे 30च रुपये वाढवले, 100 प्लस 30 म्हणजे 130. ही काय झाली माझी वाढून छापील किंमत, छापतो म्हणजे छापील किंमत झाली. आता ह्या 130 वरती मी काय करत आहे 20% सूट देत आहे, डिस्काउंट देत आहे 20%, म्हणजे 130चे 20%, 130चे 20%, 20% हे चिन्ह दिसलं तुम्हाला टक्केवारीचं तर सरळ सरळ भागीला 100 करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे हे 2 शून्य कटले किती येतील 13 दुनी 26. म्हणजेच मी काय केलं, 20% सूट दिली, म्हणजेच किती रुपयाची सूट दिली, 26 रुपयाची सूट दिली. म्हणजे काय, 130 वजा 26 रुपये जर कापले तर माझ्याकडे किती, 104 रुपयाला ती गोष्ट विकणार आहे. ठीक आहे, ही किंमत मी ठरवली होती, ही किंमत मी छापली, 20% सूट दिला, 104 रुपये मी विकणार आहे, त्या किमतीपेक्षा विकणार आहे. कितीला, 104ला. आणि पहिले मी मनाशी ठरवलेली किंमत आहे 100 रुपये. आता त्यावरती मी 4 रुपये एक्स्ट्रा काढत आहे, 4 रुपये एक्स्ट्रा काढत आहे कशावरती, तर 100 रुपयावरती. गुणीला टक्के काढत आहे म्हणून गुणीला 100, गुणीला 100 किती, 4%. तर ऑप्शन कसंही उत्तर केलं तर ऑप्शन क्रमांक 2 हेच काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला तुमचे डाऊट्स वगैरे काय असतील तर ते तुम्ही मला शेअर करू शकता. आपलं एक टेलिग्राम ग्रुप आहे @ganitch ganit1 असा टेलिग्रामवरती सर्च करा, तिथे तुम्हाला मॅथ्सचा डाऊट ग्रुप भेटेल. त्यावरती तुम्ही तुमचे मॅथ्सचे डाऊट ग्रुप मॅथ्सचे डाऊट्स पाठवा. जर व्हिडिओज अवेलेबल असतील तर तुम्हाला नक्कीच सोल्युशन पाठवले जातील. ठीक आहे. आणि जर जे गरजवंत विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी आपल्याकडे फक्त 59 रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज घेऊन आलेलो आहे मी. म्हणजे एखादा चॅप्टर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचा असेल तर त्या चॅप्टर वाईज शिकण्यासाठी तिथे एक कोर्स घेऊन आलेलो आहे फक्त 59 रुपयामध्ये. आणि हा कोर्स तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलला काय करायचं आहे, पहिले तर सबस्क्राईब बटन दाबायचं आहे. हे सबस्क्राईब बटन दाबल्यानंतर तुम्हाला एक लिंक ओपन होईल जॉईन बटनाची, आणि ज्यावेळेस तुम्ही जॉईन बटनावरती क्लिक कराल तिथे 59 रुपयामध्ये ही मेंबरशिप तुम्हाला ऑफर अवेलेबल होईल आणि त्यामधले जे काही व्हिडिओज आहेत फक्त तुमच्यासाठी असणार आहेत, ते व्हिडिओज तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. धन्यवाद.